जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद Janta thanedar News.
Sangamner शहरात अमोल खताळांचे भगवे वादळ, प्रभागनिहाय भेटींना मिळतोय उदंड प्रतिसाद. संगमनेर नगरपरिषदेची निवडणूक सध्या चांगली रंगात आली असून शहरात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर सुवर्णा खताळ यांच्या प्रभागनिहाय भेटींना मोठा असा उत्साह आणि भावनिक प्रतिसाद मिळताना दिसत आहे.
आता तुम्ही संगमनेर नगरपालिका निवडणूक आता लागलेली आहे. या दरम्यान तुमच्या या रणधुमाळीमध्ये तुम्ही प्रत्येक प्रभागातून फिरताय, लोकांकडून प्रतिसाद कसा मिळतोय?
लोकांकडून प्रसि- प्रतिसाद जो आहे तो खूप उदंड असा अ, प्रतिसाद आहे, खूप आनंददायी आहे की त्यांना त्यांच्या चेहऱ्यावरच जे हॅपी फेस जे आपण म्हणतो तो मला दिसतोय. त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसतंय की आपल्यासाठी एक कोणीतरी उमेदवार, आपल्या हक्काचा कोणीतरी उभा आहे, हे खूप समाधान त्यांच्या चेहऱ्यावर मला दिसून येते. खूप आनंददायी वातावरण आहे, खूप उत्साहात आमचा हा प्रचार चालू आहे. अ, आम्ही जे फिरतोय वार्डांमध्ये, प्रभागांमध्ये, त्यामध्ये तर नक्कीच मला प्रतिसाद असा भेटलाय की अमोल भाऊंनी एक वर्षामध्ये खूप सारी अशी कामं केलेली आहेत की जे एवढ्या वर्षाची कामं झालेली नाहीये, ही कामं एक वर्षामध्ये भरपूर प्रमाणामध्ये निधी आम- आपल्याला इथं उपलब्ध करून दिले आहे अमोल भाऊंनी. त्यामुळं लोक खूप समाधानी आहे आणि आमचं तर नक्कीच प्रत्येक घराघरामध्ये खूप आनंदाने स्वागत झालेलं आहे.
Thank you.
आणि नगरपालिकेचे कामकाज सुद्धा अगदी अमोल भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून, जसं अमोल भाऊ जसा विकासाचा ध्यास घेऊन आलेले आहेत त्याच पद्धतीने नगरपालिकेचे सुद्धा कामकाजमध्ये विकास हा निश्चितच होणार आणि त्यांच्याप्रमाणेच आपण सर्व कामे हे करणार आणि विकास हा संगमनेरचा होणारच आणि होऊनच दाखवणार.
मी प्रवीण सखाराम करपे, प्रभाग क्रमांक चौदा यातून मी उमेदवारी करतो. मी उमेदवारी करत असताना समस्या बऱ्याच आहेत. जे दोन हजार सतराला आपल्या इथं कॉटेज हॉस्पिटल चालू होतं, गोरगरिबांना विलाज मिळत होता, पण जे सत्ताधीश होते त्यांचं मोठमोठे दवाखाने असताना त्यांना कमाई नव्हती, पण त्यांनी तो दवाखाना घुलेवाडी या ठिकाणी हलवला. त्यामुळं जनतेत इतकी चीड आहे, त्यामुळं परिवर्तन पाहत आहे. दुसरा एक मुद्दा असा आहे, शेतकऱ्यांची लूट चालली संगमनेर शहरात.
त्यांनी दोन हजार सतराला जे सत्ताधीश होते त्यांनी आवाच्या सव्वा रेट वाढवले. शेतकऱ्याला शंभर शंभर रुपये पट्टी द्या, हे मालाचा कर द्यावा लागतो. आज आपण गाळ्यांचा गाळा जरी भाड्याने घेतला तर दोन तीन हजार रुपये महिन्यानी गाळा भेटतो, पण नगरपालिकेला रस्त्यावर बसायचे तीन तीन हजार रुपये द्यावा लागतात. त्यामुळे उत्स्फूर्त लोकांचे परिवर्तन करण्याची ताकद आहे. आमचं स्वागत होतंय, उत्साह होतो, आम्हाला लोक ओवाळतात, पेढा देतात, साखर देतात. यातूनच समजून घ्या संगमनेरमध्ये परिवर्तन अटळ आहे आणि खताळताई नगराध्यक्ष शंभर टक्के होणार आहे.
आता हे शेतकरी येतात आपल्या नेहरू चौकामध्ये आणि कुठेच्या कुठे जागा लावून त्यांना जागा भेटत नाही आणि त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांची काय व्यथा आहे?
शेतकऱ्याला बसायला जागा नाही, गाडी लावायला जागा नाही, शौचालय नाही. अख्ख्या संगमनेरात एक शौचालय फक्त नेहरू चौकात, बस स्टँड पासून नेहरू चौकापर्यंत शौचालय नाही. माता भगिनींची एकदम हाल होती. ही समस्या कोणाच्या लक्षातच आली नाही. फक्त आपण इमेजमध्ये फिरलो, गावात फक्त हा स्वतःच्या विकासाकडे लक्ष दिला, गावाच्या विकासाकडे त्यांनी लक्ष दिलं नाही. त्यामुळे परिवर्तन अटळ आहे आणि आम्ही सर्वसामान्य उमेदवार नक्की निवडून येणार, कारण लोकांचा उत्साह आहे.
मी गीता सीताराम मोरीकर, प्रभाग क्रमांक चौदा अ मधून कमळ या चिन्हावर उभी आहे. आपल्याला एकच संगमनेरकरांचं ध्येय आहे की नगरपालिकेवर महायुतीचा झेंडा हा फडकवला गेलाच पाहिजे आणि भगवा हा फडकला म्हणजेच विकास हा होणारच. यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. अमोल भाऊच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करू. आपण फक्त आम्हाला भरघोस मताने विजयी करा आणि अमोल भाऊचे हात बळकट करा, यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत.